हो नमस्कार. आपल्या क्रिकेट गप्पा या खास कार्यक्रमात मी विवेक कुलकर्णी पुन्हा एकदा तुमच्या सर्वांचं स्वागत करतो. जसं की हा व्हिडिओ तुमच्यापर्यंत येईल त्याआधीच भारताच्या वेस्ट इंडिज विरुद्धच्या दोन शून्य या निर्भळ विजयाचा आनंद तुम्ही घेतलेला असेल, ती बातमी तुमच्यापर्यंत पोहोचली असेल. क्रिकेट रसिक हो, भारताने वेस्ट इंडिजवर विजय मिळवणं ही काय तशी फार विशेष कौतुक करण्यासारखी बाब नक्कीच नव्हती, कारण आज क्रिकेट विश्वात कसोटीमध्ये वेस्ट इंडिजचा क्रमांक कुठे आहे आणि भारताचा कुठे आहे याची कल्पना तुम्हाला आहेच. पण खरं सांगू का, भारत जिंकल्यानंतरही मला वेस्ट इंडिजने ज्या पद्धतीने लढत दिली ते पाहून मला मनापासून आनंद झाला. आणि मला खात्री आहे की जे कोणी क्रिकेट रसिक असतील, जे आजही कसोटी क्रिकेटचे जे सच्चे रसिक आहेत, त्यांनासुद्धा वेस्ट इंडिजने दिलेल्या लढतीने नक्कीच आनंद झाला असेल की कसोटी क्रिकेट म्हणजे पूर्णपणे सात्विक आहार आहे. T twenty is just like a junk food, चटपटीत खा आणि तास दीड तासाने पुन्हा तसं. पण कसोटी क्रिकेटचं तसं नाही मित्र हो. एक संपूर्ण जसं आहार आयुष्यात असतो तसं क्रिकेटमध्ये आजही कसोटी क्रिकेटला अनन्यसाधारण महत्त्व आहे. शुभमन गिलसाठी ही खुशखबर आहे, त्याच्या सुरुवात कसोटी कारकिर्दीची सुरुवात शुभ झाली आहे असं म्हणायला हरकत नाही. पण तरीही मी पुन्हा तेच म्हणेल की भारतात दोन शून्य मिळालेल्या विजयामुळे अगदीच हुरळून जायची गरज नाही, कारण कसोटीचा काळ अगदी आता पुढे आहे. पण विराट कोहली आणि रोहित शर्माच्या निवृत्तीनंतर अकाली, हा जाणीवपूर्वक किंवा स्वखुशीने तो प्रश्न आली, आता आपल्याला त्या खोलात जायचं नाही. पण त्यानंतर नवा संघ आहे असं वाटत असं नाही, जडेजा सोडला तर तसं फारसा कसोटीचा अनुभव नसलेली ही नवी पिढी होती आणि त्यांनी ज्या पद्धतीने इंग्लंडमध्ये आधी लढत दिली आणि आज भारतात, तर कौतुक करायला हरकत नाही. जसं मी म्हटलं हुरळून जायची गरज नाही, पण तसं कौतुक करायला हरकत नाही, कारण एक आश्वासक असं त्यांनी आपल्याला संदेश दिला आहे की yes, we are ready to fight. तर त्यामुळे मला हा कसोटीचा विजयाचा आनंद आहे आणि मी त्या आधीच म्हटलो त्याप्रमाणे मला वेस्ट इंडिजने दिलेल्या लढतीचाही खूप आनंद झालेला आहे. मित्र, या कसोटीत कुलदीप यादवने पुन्हा एकदा आपलं महत्त्व दाखवून दिलं. पण मला अजूनही त्याबद्दल खंत वाटते की इतका टॅलेंटेड खेळाडू असूनही केवळ आत्तापर्यंत पंधराच कसोट्या खेळला आहे, तर हेही कुठंतरी अन्यायकारक आहे. पण निले नितेश कुमार रेड्डीला थोडी आणखीन संधी हवी द्यायला हवी होती. किमान मला असं वाटतं की आज रवींद्र जडेजा एका <clears throat> कसोटी कारकिर्दीतले ते मोठ्या माइलस्टोनजवळ होता, त्याला फक्त दहा रन हवे होते. त्यामुळे त्यालाही आज शुभमन गिलने स्वतः येण्याऐवजी जर समजा फलंदाजीसाठी जर त्याला बढती दिली असती तर कदाचित ते त्याच्यासाठी न्याय ठरला असता आणि शुभमन गिल कर्णधार म्हणून घडतोय हाही संदेश त्यातून आला असता. अर्थात कसोटी क्रिकेटमध्ये वैयक्तिक विक्रमाला संघहिता पुढे जास्त किंमत दिली जात नाही, पण हे जरी बाबा असलं तरी जडेजा हा भारतातला कपिल देव नंतरच्या काळातला एक उत्तम अष्टपैलू आहे आणि अर्थात तो अजून काही दिवस खेळेल याबद्दल कोणाच्या मनात शंका नाही. पण एक विक्रम आज होऊन गेला असता. एनिवेज, फक्त या कसोटी मालिकेत मला तो जसप्रीत बुमराह कुठे दिसला नाही. गेल्या काही वर्षात तो दुखापतीमुळे त्याचा जो परफॉर्मन्समध्ये फरक पडला आहे तो या कसोटी ते मालिकेतही जाणवला आहे. पण हरकत नाही, मोहम्मद सिराज दुसरी बाजू उत्तम सांभाळतोय, खाली जडेजा आहे, कुलदीप यादव आहे आणि होप की कुलदीप यादव आता किमान दक्षिण आफ्रिकेविरुद्धच्या आगामी कसोटी मालिकेत तरी भारतासाठी एक ॲश्युअर्ड गोलंदाज म्हणून खेळेल. ओव्हरऑल डब्ल्यू टी सीसाठी ही कसोटी मालिकेतला भारताचा विजय भारतीय संघासाठी एक बूस्ट डोस टाईप ठरेल आणि या विजयाचा पुढेही भारताला बऱ्यापैकी फायदा होईल अशी आशा करायला हरकत नाही. यानंतर द भारत दक्षिण आफ्रिकेविरुद्ध भारतातच खेळणार आहे आणि त्यानंतर काही मग पुढे खडतर कसोटी सामने असतील, पण तरी अगदी असं म्हणतात की गोड जे असतं ते गोड मानून घ्यायला हरकत नाही. तर त्याप्रमाणे माझं म्हणणं असं आहे की या कसोटी मालिकेतला भारताने आनंद घेऊन फक्त आपल्या काही ज्या चुका झाल्या त्या कसोटी मालिकेत, जसं फॉलोऑनबद्दल विशेष चर्चा दिली गेली, पण मला असं प्रामाणिकपणे वाटतं की फॉलोऑन देऊन भारताने काही चूक नाही केली. मुळात वेस्ट इंडिज संघ अशी फाईट दिली असं कोणालाच वाटलं नव्हतं आणि क्रिकेटमध्ये ही अनिश्चितताच क्रिकेटला आणि खास करून कसोटी क्रिकेटला फार सुंदर बनवते. त्यामुळे शुभमन गिल आणि गौतम गंभीर, मी कोणाचाही समर्थक नाही, मी कसोटी क्रिकेटचा निश्चित चाहता आहे. त्यामुळे मला असं वाटतं की त्यांनी घेतलेला हा निर्णय अगदी चुकीचा होता असं अजिबात म्हणण्याची गरज नाही. जे झालं ते कसोटी क्रिकेटला न्याय देणारच होतं, त्यामुळे we all have to appreciate this thing. आणि लेटस प्रे म्हणजे काय म्हणतात त्याला, clap for West Indies team. त्यांनी जो गेल्या कित्येक वर्षात वेस्ट इंडिजनी इतकी सुंदर फाईट दिली. वेस्ट इंडिज मी नेहमीच म्हणतो की न्यूझीलंड, वेस्ट इंडिज हे असे संघ आहेत की ज्यांना ज्यांच्यामुळे कसोटी क्रिकेट किंवा ओव्हरऑल क्रिकेट खेळाबद्दलच लोकांची ओढ आजही कायम आहे. ते खऱ्या अर्थाने खेळाडूवृत्ती जप जपणारे संघ आहेत. त्यामुळे मी खूप आनंदी आहे वेस्ट इंडिजच्या दोन शून्य या पराभवानंतरसुद्धा, कारण बऱ्याच कालखंडानंतर वेस्ट इंडिजनी लढण्याची जिद्द दाखवली आणि ती क्रिकेटसाठी खूप अत्यंत आनंदाची बातमी आहे. तर आपण सगळे मिळून वेस्ट इंडिजच्या भवितव्यासाठी एक क्रिकेटप्रेमी म्हणून आशादायी राहू आणि त्यांना शुभेच्छा देऊ आणि त्याचबरोबर भारतीय संघाच्याही पुढील वाटचालीसाठी आपण भारतीय संघालाही आणि शुभमन गिलच्या युवा नेतृत्वाला खूप खूप शुभेच्छा देऊ आणि भेटत राहू क्रिकेटच्या या खास कार्यक्रमात. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद.